अद्रक आणि गवती चहा बनवणार आहोत, तर चला बघूया कसा बनवलाय चहा. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गवती चहा. तर बघा इथं गवती घेतले मी आणि अद्रक घेतलंय, आता याला घेतलंय. पाहूया गॅसवर गॅस चालू करून घेऊया. काय करते मी, दोन कप पाणी घेते. दोन कप पाणी घेतलं, चांगलं गरम झालं का ह्याच्यात आपण घालूया अद्रक. पाणी चांगलं गरम झालंय, आता त्याच्यात घालूया, किसून घालूया अद्रक ना, किसून घातलंय बघा, म्हणजे चांगलं लागतंय चहाला. घातलंय, अर्ध ठेवलंय. गवती घालूया. शिजायला आले गवतीच्या अद्रक पाणी. आता घालूया चहापुडी. तर दीड चमचा बघा चहापुडी टाकले. चांगलं शिजू द्या, असं गदा गदा शिजलं म्हणजे का नाही मस्त लागतंय. चांगलं शिजलंय, मस्त असा कलर दिसायला आलाय बघा. आता ह्याच्यात एक ग्लास दूध घेतलंय, दूध ओतूया. ह्याला बी आता चांगलं उकळी येऊया. चांगली उकळी आली म्हणजे नंतर आपण साखर टाकायची. तर चहा शिजायला लागलाय, आता आपण ह्याच्यात घालूया साखर. तीन कप साखर टाकले मी. अजून एक पाच मिनिटं शिजवून घेऊया आपण. असं हलवून हलवून का नाही चहा शिजवून घ्यायचा, म्हणजे मस्त चहा होतोय. अद्रक हे का नाही सगळं असं उतरतंय त्याच्यात रस्सा, असं हलवून चहाला. आता अर्धा तासभर मी चहा शिजवून घेतलाय आणि असा मस्त झालाय चहा. कलर बी बघू शकता किती मस्त आलाय चहाला. आणि बंद करूया आपण, शोधून घेऊया. खाली कप ठेवल्यात बघा, आपला चहा बनवून एकदम रेडी आहे. मस्त झालाय असा चहा एकदम. कुणाला तर सर्दी खोकला झाला असता तर नक्की याचा चहा करून बघा तुम्ही, नक्की कमी होतो आणि छान झालाय चहा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि उद्या भेटू एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.